मित्रांनो, तुम्हाला माहीत आहे का की महाशिवरात्रीची रहस्यमय व्रतकथा? महाशिवरात्री हिंदू धर्मातील एक अत्यंत पवित्र आणि महत्त्वाचा सण आहे. या दिवशी भगवान शंकराची पूजा केली जाते आणि अनेक भक्त उपवास करून रात्रभर जागरण करतात. महाशिवरात्री केवळ एक सण नसून भक्ती, तपस्या आणि आत्मशुद्धीचा महोत्सव आहे. या दिवशी भगवान शिवाच्या कृपेने भक्तांना मोक्ष आणि कल्याण प्राप्त होतो. शिव हा सृष्टीतील संहारकर्ता आणि पूर्णात्मक शक्तीचा अधिपती मानला जातो. महाशिवरात्रीचा सण भगवान शंकराशी संबंधित अनेक पौराणिक घटनांनी विशेष महत्त्वाचा बनतो. या लेखात आपण महाशिवरात्रीशी संबंधित चार प्रमुख कथा तसेच या दिवसाचे ऐतिहासिक संदर्भ आणि आधुनिक काळातील पूजेचे स्वरूप सविस्तरपणे जाणून घेऊयात. नमस्कार मित्रांनो, मी प्रियंका आणि तुम्ही पाहत आहात UTHINK 24. UTHINK 24च्या माध्यमातून आम्ही तुम्हाला महत्त्वपूर्ण आणि रोचक आणि माहिती पुरवत असतो. जर तुम्हाला आमचे व्हिडिओ आवडले तर आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायचं विसरू नका. चला तर मग आजच्या कथेला सुरुवात करूयात. महाशिवरात्रीचा उल्लेख अनेक पुराणांमध्ये आढळतो. शिवपुराण, स्कंदपुराण, पद्मपुराण आणि अग्निपुराण यामध्ये या दिवशी महादेवाची उपासना करण्याचे महत्त्व सांगितले आहे. वैदिक काळातही भगवान शिवाची उपासना केली जात होती. रुद्राष्टाध्यायी आणि श्रीरुद्र सारख्या मंत्रांमध्ये शिवाची महिमा वर्णन केली आहे. महाशिवरात्रीचा संबंध विशेषतः लिंगोद्भव या घटनेशी आहे, जिथे भगवान शिव अनादी आणि अनंत शक्तीच्या रूपात प्रकट झाले होते. त्याचा ऐतिहासिक उल्लेख असा की गुप्तकाल चौथ्या ते सहाव्या शतकामध्ये या काळात महाशिवरात्री मोठ्या प्रमाणात साजरी केली जात होती. अनेक मंदिरांमध्ये शिवलिंगाची प्रतिष्ठापना केली होती. चोल वंश 10व्या ते 12व्या शतकात या राजवटीत दक्षिण भारतात महाशिवरात्रीच्या निमित्ताने मोठे जलसे होत, जत्रा भरत. मराठा काळ. छत्रपती शिवाजी महाराज देखील भगवान शिवाचे उपासक होते. त्यांच्या काळात महाशिवरात्रीला विशेष महत्त्व दिले गेले. दुसरी कथा अशी ऐकायला भेटते की समुद्र मंथन आणि शिवलिंगाची स्थापना. पुराणानुसार एकदा देवता आणि असुरांनी अमृतासाठी समुद्र मंथन केले.
मंथनाच्या प्रक्रियेमध्ये अनेक अमूल्य रत्ने बाहेर आली, परंतु त्याचबरोबर अत्यंत घातक विष म्हणजे कालकूट देखील निर्माण झाले. या विषामुळे संपूर्ण विश्वाचा विनाश होण्याची शक्यता निर्माण झाली. सर्व देवता आणि ऋषीमुनी भगवान शंकराकडे मदतीसाठी गेले. शिवाने विश्वाचे रक्षण करण्यासाठी त्या विषाचे पान केले आणि ते आपल्या कंठात धारण केले. त्यामुळे त्यांचा कंठ निळा झाला आणि त्यांना नीलकंठ म्हणून ओळखले जाऊ लागले. शिवाने हे विष पचवण्यासाठी हिमालयात कठोर तपश्चर्या केली. त्यांना गंगा आणि पार्वतीनेही मदत केली. महाशिवरात्रीच्या दिवशी या घटनेचा स्मरणोत्सव म्हणून शिवलिंगाची पूजा केली जाते आणि उपवास केला जातो. यामुळे आरोग्य, मन शांती आणि सुख समृद्धी प्राप्त होते. तिसरी अशी घटना आहे की राजा चित्रभानूची कथा. प्राचीन काळामध्ये चित्रभानू नावाचा एक राजा होता. एकदा महाशिवरात्रीच्या दिवशी त्याने आपल्या पूर्वजन्माची आठवण ठेवली. त्याच्या पूर्वजन्मात तो एक गरीब शिकारी होता, जो आपल्या कुटुंबाचा उदरनिर्वाह करण्यासाठी प्राण्यांची शिकार करत असे. एकदा तो उपाशीपोटी अन्नाच्या शोधात जंगलात गेला. तिथे त्याला एक हरण सापडले, पण संध्याकाळ झाल्यामुळे तो हरणीला मारू शकला नाही. रात्र झाली म्हणून तो एका बेलपत्राच्या झाडाखाली विश्रांतीसाठी थांबला, पण त्याला माहीतच नव्हते की त्या झाडाखाली शिवलिंग होते. रात्रभर त्याने तहानभुकेच्या अवस्थेत बेलपत्रे झाडावरून खाली पडली, जी थेट शिवलिंगावर पडली. त्या रात्री त्याने महाशिवरात्रीच्या अवधानाने व्रत केले होते. या पुण्यकर्मामुळे पुढच्या जन्मात तो राजा झाला. या कथेवरून हे स्पष्ट होते की महाशिवरात्रीच्या दिवशी शिवाची भक्ती केल्यास सर्व पापांचा नाश होतो आणि मोक्ष प्राप्ती होते. चौथी कथा अशी आहे की पार्वती आणि शिव यांचा विवाह. पुराणामध्ये वर्णन आहे की देवी पार्वतीने कठोर तपश्चर्या करून भगवान शिवाला पती म्हणून प्राप्त करण्याची इच्छा व्यक्त केली होती. नारद मुनींनी तिला सांगितले की जर तिला शिवाशी विवाह करायचा असेल तर तिला कठोर तप करावे लागेल. पार्वतीने हिमालयात हजारो वर्ष तपश्चर्या केली, शिवलिंगाची पूजा केली आणि उपवासही ठेवला. तिच्या कठोर तपस्येमुळे प्रसन्न होऊन भगवान शिवाने तिला वर दिला. मात्र या विवाहामध्ये अनेक अडथळे आले. भगवान शिव तपस्वी असल्याने आणि संसारात फारसा रस नसल्याने त्यांना विवाह करण्यासाठी तयार करणे सोपे नव्हते.
पार्वतीच्या प्रेमाने आणि निष्ठेने प्रभावित होऊन अखेरीस भगवान शिव विवाहासाठी तयार झाले. शेवटी पार्वती आणि शिव यांचा विवाह अत्यंत मंगलमय वातावरणात पार पडला. या विवाहादरम्यान संपूर्ण देवतांनी शिव आणि पार्वतीला आशीर्वाद दिला. हा विवाह केवळ एका दैवी घटनेचे प्रतीक नसून भक्ती, प्रेम आणि निष्ठेचा सर्वोच्च आदर्श मानला जातो. त्यामुळे महाशिवरात्री हा दिवस पार्वती आणि शिव यांच्या विवाहाच्या रूपानेही साजरा केला जातो. मित्रांनो, या कथेचा निष्कर्ष असा की महाशिवरात्री हा केवळ एक सण नसून तो भक्ती, निष्ठा आणि आत्मशुद्धीचा दिवस आहे. या दिवशी भगवान शिवाची उपासना करून जीवनात सकारात्मकता आणता येते. ऐतिहासिक आणि आध्यात्मिकदृष्ट्या या सणाचे महत्त्व अनन्यसाधारण आहे. त्यामुळे हा दिवस भक्तिभावाने आणि श्रद्धेने साजरा करावा. महत्त्वाचे म्हणजे या व्हिडिओचा उद्देश कुठलाही अंधश्रद्धा पसरवणे नसून महाशिवरात्रीच्या पौराणिक आणि ऐतिहासिक दृष्टिकोनाचा अभ्यास करणे एवढाच आहे. मित्रांनो, ही कथा होती महाशिवरात्रीची. मित्रांनो, जर तुम्हाला महाशिवरात्रीबद्दल अजून काही कथा माहीत असतील तर प्लीज मला कमेंटमध्ये शेअर करायचं विसरू नका. मित्रांनो, आपली काळजी घ्या, सतर्क राहा, जागरूक राहा आणि माझ्या व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. जय हिंद.